रेसिपी आहे उरलेल्या भाताचे भजे.
नमस्कार, संगीता रेसिपीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज मी एक नवीन रेसिपी बनवणार आहे, उरलेल्या भातापासून भजे. आता हा बघा, इथे आपला थोडासा भात उरलेला आहे. आपल्याकडे जर भाजी नसेल किंवा नुसतं भातच असेल तर आपण त्यापासून काय करायचं आहे, भजे बनवायचे आहेत. हे बघा, मी इथे ना एक मोठा कांदा कापून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक वाटीभर बेसन पीठ घेतलेलं आहे आणि थोडासा लसूण घेतलेला आहे. आता हे आपल्याला याच्यामध्ये सर्व मिक्स करायचे, ह्या भातामध्ये सर्व मिक्स करून घ्यायचे. हे बघा, हे कांदा, ही कोथिंबीर, त्यानंतर आपल्याला हे बेसन घालायचं आहे. हे बेसन मी चाळून घेतलेलं आहे. कोथिंबीर पण मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आणि थोडं चिमूटभर बेकिंग सोडा घालायचा आहे याच्यामध्ये. चवीनुसार मीठ घालायचे आहे. एक चम्मच मिरची पावडर टाकायची आहे आणि थोडीशी हळद टाकायची आहे आणि थोडंसं जिरे टाकायचे आहे थोडेसे. आता हे आपल्याला हे पूर्ण असं मिक्स करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर थोडेसेच पाणी घालायचे आहे आपल्याला, पाणी जास्त नाही घालायचे. हे बघा, त्याला असं एकदम मिक्स करून घ्यायचं आहे आणि असं हाताने एकदम असं जर भात जास्त दाणे जास्त दिसत असतील भातामधले तर त्याला असं कुस्करून घ्यायचं आहे. अगदी कुरकुरीत होतात हे भाताचे भजे. म्हणजे थोडासाही भात उरला तरी तुम्ही घरी बनवू शकता असे भजे. हे बघा, आता इथे आपलं तेल छान तापलेलं आहे. त्याला तेल एकदम कडक तापू द्यायचे आहे.
हे बघा, आपले भजे आता छान कुरकुरीत झालेले आहेत. हे बघा, एकदम कुरकुरीत झालेत. हे बघा, आपले भजे एकदम कुरकुरीत होत आहेत. सर्व मिळून अशाच प्रकारे आपण सर्व तळून घेऊया. गॅसची फ्लेम आता आपण थोडी कमी करणार आहोत. जास्तही तापलं तेल तर भजे आपले जळणार, मग जास्त लाल होणार. सुरुवातीलाच तेल फार कडक तापून घ्यायचे आणि त्यानंतर भजे टाकल्याच्या नंतर थोडी फ्लेम कमी करायची. हे बघा, भजे किती छान तळत आहेत. हे भजे बनवताना आहे ना थोडंसं 2-3 पाकळ्या लसूण पण खोडून टाका, छान स्वाद येतो भज्यामध्ये, छान कुरकुरीत लागतात. हे बघा, किती कुरकुरीत झालेले आहेत आपले भजे. हे बघा, आता पूर्ण आपले इथं भजे तळून झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया.
बघा, असे एकदम आता कुरकुरीत झालेले आहेत आपले भजे. हे बघा, तयार आहे तिथे आपले भाताचे भजे. हे भजे आपले एकदम असे कुरकुरीत झालेले आहे. तुम्ही घरी थोडासा भात उरला असेल तर त्यापासून असे भजे बनवून बघा. आणि आज माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.